यंदा श्रावण महिन्यातील अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या असणार आहे. या दिवशी केलेले दान याचे 100 पटीने फळ मिळतं. ही अमावस्या शुक्रवारी दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:56 चालू होणार आहे व शनिवारी 23 ऑगस्टला सकाळी 11:35 संपणार आहे. ही अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाणार आहे, कारण या अमावस्येला तुम्ही जे दान करता त्याचे 100 पटीने फळ तुम्हाला मिळते. म्हणूनच या अमावस्येला पितृकार्य अमावस्या किंवा देवकार्य कुशग्रहिणी अमावस्या तसेच पिठोरी अमावस्या देखील म्हटले जाते. या अमावस्येला जर तुम्ही पुढील उपाय केले तसेच एक विशिष्ट प्रकारचे दान केले तर ते तुम्हाला 100 पटीने त्याचे फळ मिळणार आहे. चला तर मग बघूयात कोणते आहेत ते उपाय. तत्पूर्वी आपल्या supriya vibes या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. या अमावस्येला तुम्ही अन्न तसेच वस्त्र दान करू शकता. असे केल्यास तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडेल व सदैव तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहील. या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या गरीब माणसांना खाण्याचे पदार्थ दान करा किंवा त्यांना जर गोळ्या औषधांची गरज असेल तर पैशाचे दान केले तरी देखील चालेल. महादेवांनी सर्व अधिकार या दिवशी शनी महाराजांना दिले होते, त्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्ही महादेवांची सेवा देखील करा. महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही बेलपत्र अर्पण करा, तसेच जलाभिषेक करा किंवा पंचामृताने शिवलिंगावर अभिषेक केला तर अतिउत्तम. या दिवशी जर तुम्ही एक पिंपळाचं झाड लावलं तर यामुळे तुमचे जे पितर आहेत ते तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि एकदा जर पितर प्रसन्न झाले तर तुमच्या घरात कधीही धनसंपत्तीची कमतरता भासणार नाही, तसेच तुमच्या घरात कधीच रोगराई राहणार नाही, अकाल मृत्यू होणार नाही. हा उपाय इतका जबरदस्त आणि इतका भन्नाट आहे की याचा प्रभाव 1001% मिळतोच. यामुळे या अमावस्येला हा उपाय नक्कीच करा व वरील दिलेली सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्ही या अमावस्येला तुमच्या कुवतीप्रमाणे दान धर्म केला तर याचे फळ तुम्हाला 100 पटीने मिळते. त्यामुळे नक्कीच या अमावस्येला तुम्ही हे उपाय करा. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व आपल्या supriya vibes या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन माहिती मिळत राहील व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना तसेच नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा लाभ होईल व त्यांनाही या अमावस्येला ही सेवा करता येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.